नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. तालुक्याला निघालोय बघा, अडकलो मधी, पावसा पाण्याचं बसलो मधी. आता काय करायचं?
सम्राट किरीशवाली दिसली का?
जर्किंग माझं दिलंय घालायला बायकोला.
हा, लय मोठं काम केलं.
हा, भिजायला नको म्हणलं, दुखणे बाणे यायला नको नको काही. हा,
मलाच बघून माझे मला भ्याव वाटायला लागले. हा, बाय बाय सोडू द्या भावा बहिणी.
तर नाही नाही, पाऊस आला तर बायको नाराज झाली.
हा.
पाऊस आल्यावर काम व्हायचं नाही ना. हा, दाजीला आनंद आहे, इथून माघारी गेलं तरी काय नाही, आपलं पावसा पाण्याचं बसन आपलं निवांत तिथं घरी जाऊन.
पण मी जाणार ना तुम्हाला पावसात घेऊन.
हा,
मी तुम्हाला पावसात घेऊन जाणार, तुम्हाला काय वाटलं?
तर दाजीला कसं आहे, थंडी गारठा गोठा काही सहन होत नाहीये, गार लागतंय मरणाचं, त्याच्यामुळं थंडी गारठा गोठा सहन नाही होत दाजीला. काय आहे, एकदा जर अंगात काकडा घुसला ना तर थरथर थरथर हातपाय कापणार माझं.
फास्ट गाडी एक हाताने गाडी धरली, एक हाताने असं धरलंय. हा, काय लोक आहेत तर बाय विचित्र.
आता आपण 10-15 मिनिटं झालं इथं बसलेलो बरं का, आणि आभाळ एक झालंय चौकून, आभाळ एक झालेलं आहे आणि उघडन लगेच म्हणून काय कमी वाटतंय बुवा मला तर काय. हा, आणि तालुक्याला जाऊन काम होत्या म्हणून गॅरंटी जरा कमीच आहे असं पाऊस.
अहो जरा शुभ शुभ बोला. जावा बघावा तवा हाईचा आकडा आडता पाय टाकलेला, आडता पाय टाकलेला. कवा असा शुभ बोलणं नाही.
तर कसं आहे भावानं बहिण माहिती आहे का, आता काय मला बी काय वाटत नाही की काम व्हावं नाही म्हणून, असं नाही काय, पण हे पाऊस आलाय ना म्हणून म्हणतोय मी. जर हे पाऊस जर नाहीच समजा
उघडला
उघडला बाबा, उघडला पाऊस.
उघडला. जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय.
हा, म्हणून दाजीला एक कुठल्या बाबतीत येस नाही काय मला वाटतंय नेमकं. मग
जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय.
विचार बदलावं लागतंय रे माझं, निगेटिव्ह विचार आहेत माझं.
निगेटिव्ह निगेटिव्ह भरपूर पसरली तुमच्या दाजींच्या ह्याच्यात खोपडीत.
हा, खोपडीत, डोक्यात. बरं चालायचं पुढे एखादं झाड दिसलं तर राहू उभा, तेवढाच रस्ता आपण कव्हर करू ना जाता जाता.
चला
होय, चला चल चल उठ.
चला चला, नाही पाऊस फुटणार. ठीक आहे. बाट
आता हे बी माझ्याकडे द्यायचं.
हो, तुम्ही बाटल्या पिशव्यात वागवायच्या.
वारं सुटलंय. अरे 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 अरे, डिस्प्ले मोकळं झालं का? चला डॉक्टर, पावसा पाण्याचं बसलो होतो आम्ही. झालंय बरं का, पुढं मोकळं झालंय सगळं, जमन झालं आपलं.
पडरे उन्हा.
हा.
पडरे उन्हा म्हणलं.
हा, ऊन नाही, ऊन लगेच पडणार बाबा. उन्हाचं काय नाही, लगेच पाऊस येतोय गडेभरा लगेच ऊन पडतंय. तर कसं आहे, आता आम्ही भावानं बहिणी तुम्हाला दाखवलंच होतं, पावसात आपण एका ठिकाणी बसलो होतो. पाऊसच बंद नाही झाला भावानं बहिणी, वाढूळ आम्ही अर्धा पाऊण तास तिथं बसलो आणि थोडं जरा उघडलं, निघालो लगेच आम्ही. पण भावानं बहिणी अख्खे अक्षरची तुम्हाला सांगतो, श्रीगोंद्यात जाऊस तर अख्खा भिजलो दाजीत. माझ्या तर अंगात इतका काकडा भरला, काय सांगायचे तुम्हाला, नको नकोच झालं माझे. आता माझ्या मी तर जर्किंग नेलं होतं, ते दिलं बायकोला घालायला. आता बायकोला जरा बायकोचा झाला बचाव पावसामुळं, पण दाजी काकडा ना इकडं, हां मरणाचा काकडा दाजी. आणि आता मला मस्त वाटत होतं की आपलं तालुक्यात बाबा आपलं कसं आहे व्हिडिओ काढावा जरा म्हणलं, अहो टाईमच नाही. हां टाईम नाही म्हणजे पाऊस चालू आणि कसा व्हिडिओ काढणार भावानं बहिणो, हां म्हणून जुळलंच नाही. पण चला आता आल्यानंतर सगळं भावानं बहिणं आता बायकोनी सामान भाजीपाला आता जे काय काम करायचं होतं ती झालं. आता काय भावानं बहिण म्हणून काय उपयोग आहे, काय बोलायचं नाही दाजी, काहीच नाही म्हणणार, काय बोलायचं तवा. हे काय आता एवढंच भावानं बहीण आता बसतो बाहेर जरा थोडं म्हणलं, जरा म्हणलं भावा बहिणीला संध्याकाळचं म्हणलं कसं आहे व्हिडिओ टाकला पाहिजे. जी दाजीचे भाऊ बहीण व्हिडिओ बघणारे आहेत त्यांच्यासाठी दाजी व्हिडिओ टाकणार ना बघायला. कारण कसं होतं भावानं बहिण, आता दाजीला बी आपलं इन्कम मिळते सोशल मीडियावर, म्हणून आपलं बी भावानं बहिण कसं आहे स्वतःचा बिझनेस आहे ना हा, त्याच्यामुळं आपला बिझनेस हा चालू ठेवायचा. तर असू दे भावानं बहिण, आता मी काय हो का भावानं बहिण, आज लय म्हणजे सामान सुमान सगळा किराणा, अख्खा किराणा लय पैसे घातलं भावानं बहिण बायकोने, परत भाजीपाला अख्खा. अहो भावा दाजीच्यानी होतंय का एवढं तवा, हा अहो लेकरं बाळं घरात तीन खायची, पाहुणे रावळे आल्यात, मिळून आले, साडू आलाय, घरात काय म्हणून लागत नाही. अहो आजचीच परिस्थिती तुम्हाला बघितलं मी, अहो सकाळी पोहे केलं पार दुपारी जा, काल मलाच काही नाही, हा अक्कल गेली पार. काय म्हणायचं भावांना बहिण पाहुण्या पुढं आपण काय बोलायचं, घरातच काय करायला नाही ना काहीच. हा अहो लय अवघड परिस्थिती. हा मग आता इथं गावात जाऊन सारखं डाळडुळी सारखं डाळडुळी, काय पाहुणं बी वैतागल्यासारखं झालं ना पाहुणं बहिण. हा उगो खालीपाना दाजीला बघायची बारी आली ना पाहुणं रावळं आल्यात तर घरात काहीच नाही ना. पण मी आता विचार म्हणलं, माझ्या डोक्यात असा विचार, राव बायको आताच म्हणेन चला मी आणते किराणा सामान सुमान भाजीपाला, हा असं म्हणायला तयार नाही ना. पण काय भावानं बहिण गेलो तालुक्यात, काय सांगायची बायकोनी सगळा किराणा भाजीपाला रेटून भरला, बनबनच नाही भावानं बहीण, दाजीच्या खिशाला टेन्शनच नाही काय.
जरा भावानं बहीण टेन्शनच दाजी जरा खाली झालं म्हणा. काय म्हणलं दाजी महिनाभर कामाला नाही गेला ना तरी चालण्याजोगं आहे म्हणलं. सगळा बायकोनी सगळा किराणा फिराणा सगळं भरलंय आज सगळं. हा, पाहुणे रावळे 15 दिवस जरी राहिले ना तरी टेन्शन नाही भावानं बहिण. खाऊ द्या किती खायचं म्हणा. हा, टेन्शनच गेलं ना दाजीचं, काय सांगावं तुम्हाला. ठीक आहे आता आवा आले आल्या लगेच हो का. आता ती योगिताईनं तर काय चपात्या बिपात्या सगळं करून ठेवलं होतं, कानालाच नसल्यावर वाट बघत बसले ना आमची. हा, काय बोलायचं भावा ना बहीण, आता कानालाच नाही काय, आमचीच वाट बघत बसली. बरं त्यांना काय बोलता येतं आपले पाहुणे रावळे? हा, त्यांना काय कोणाला म्हणता येतंय का काय बुवा घरात घरात कालवण नाही, आमकं नाही तमकं नाही, गप बसावं लागतंय त्यांना ना. आपण आणून दिलं तर करून का मग होईन ना घरात, नाही आणून दिल्यावर काय व्हायचं? हा, पण चला आता जाऊन द्या, आता बहीण बहिणीला घेते समजून, पण आपल्याला कोण, आपण काय आहे का नाही भावानं बहिण? हा, आपण आणलं पाहिजे ना घरात. पण आता हो का चाललंय कसं आहे, स्वयंपाक चाललेला आहे. आता ते नियोजन वेगळंच होता बघा पाहुण्यातला बरं का, आज मटणाचा बेत होता त्यांच्यासाठी, पण ती काय दुकानच बंद होती. टाइम झाला मरणाचा, येता येता म्हणा अंधार पा किती वाजले आम्हाला यायला, पाऊस त्याच्यात चालू. हा, आता गाडी बोज्या मला गुणी सगळं उचला ना, एवढी मोठी गुणी सामानाची, परत बाजार हाट मरणाचा. हा, जाऊ द्या मरू द्या म्हणलं, कसं आहे लय भावानं बहिण बारीक विचार केला म्हणलं, एवढं सगळं बायको करती म्हणलं, आणि काय डोक्याला दाजीला टेन्शन घेतोय मोकारत दाजी काय माहिती. हा, जाऊ दिलं तर दिलं, मी म्हणतो विचार नाही करायचा म्हणलं. काय तिच्या बहिणीलाच मी म्हणतो पैसे देणार आहे ती, दुसरं कोणाला देणार आहे, नका का देणार दाजीला. जर तिच्या जर मनाला वाटलं तर इथं बिझनेस टाकून द्यायचा दाजीला तर देईन टाकून, आणि नसला द्यायचा तर नका का देणार. काय आहे? दाजीला आता काय महिनाभर बंद आहे का नाही घरात दाजी कामाला गेला तरी? हा, तर चला भावानं बहिणं जाऊ आतमध्ये, काय चाललंय बायको लय तिच्या पुढं बोलायचं नाही भावानं बहिणं, काय माहिती का, मवाळकीनी गोड बोलवून बोलायचं असं दाजीने डोक्यात धरलंय जरा. लय काय माहिती का, एखादा शब्द टाकला ना दाजीने तर मग ते पेटतंय सगळं, त्याच्यामुळं काय नाही बोलायचं आपलं भावानं बहिणं, गप राहायचं आपलं. कसं आहे, खायला प्यायला मिळतंय सगळं, काय ओके होतंय, कशाला काय म्हणायचं तेव्हा. हा, चाललंय भावानं बहिणं बाहेर म्हणजे आतमध्ये स्वयंपाक पाणी काय चाललंय काय नाही भाऊ. अयो आता पाहुणे रावलं म्हणजे अयो डबल कुठे ठेवली भाऊ, आज काय बोलायचं नाही भावा ना बहिण, बेताव बेत हा. ही फोकस कमी केलाय काय इकडचं.
हाय नमस्कार आमच्या सगळ्या भाऊ बहिणींना.
फोकस बंद केलाय मी ते.
असे होय, लाईट इकडची बंद केली का? मला वाटलं चालू आहे काय. तर आता तुम्हाला माहिती आहे आपला बेत काय असतोय. बाजारात जाऊन आल्यानंतर बेत काय असतो आपला?
झणझणीत वांग.
झणझणीत वांग. वांग्याशिवाय खाणं नाही आपल्या, म्हणजे कसं आहे, फॅमिलीला सवय लागलेली आहे वांग्याची. तर वास किती सुगंध भारी पैकी चाललेला आहे, मस्तपैकी असा वास चाललाय.
आता त्यांना काय जायचं आहे त्यांना?
कोणाला मी सांगतोय ना पण, हा आपला एकदा मसाला घेऊन बघा तुम्ही, चणचणीत आणि झणझणीत. जेवढ्या भावा बहिणीने घेतलाय ना मसाला त्यांना माहिती आहे चव काय, मसाल्याची चव काय हे त्यांना माहिती आहे. आणि मग त्याच मसाल्याचा आपण वांग्याची भाजी बायकोनी बनवलेली. वास एक नंबर सुगंध वास चालला, असं वाटतंय की तोंडाला पाणी सुटलं. हा, तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यात दाखवणार आहे. इकडून काय दिसतंय, दिसतंय का? दिसतंय बरं का, असं काय नाही. वांगे वांग शेंगदाणा चालल्यात बाजारात, त्याच्यात कुटून टाकायचं शेंगदाणा. आणि आता काय आहे, वांग शिजलं की बसायचं चुरून. तुम्हाला काय सांगायचं बाबा, म्हणजे आज येतो म्हणजे काय पापड फिपड भाजायला लावतो जरा बायकोला. ए पापड भाज रे मला.
हो, भाजायचं भाजायचं.
हा हा, बायको असावी तर अशी.
रोज बडबड करणारी.
हा ना, <laughs> काय सांगायचं तुम्हाला, दाजीचे नको नको करणारी असं मी नाही म्हणत. हा, म्हणजे काय माहितीये का, आपल्या तोंडाने आपण नाही काय म्हणायचं. दाजीला बायको मिळाली एक नंबरच. घरात परपंच्या बाबतीत सगळं काय दाजीला आयतं करून ठेवलं, दाजीला फक्त बसून खायचंय. पण आता काय होतंय ते बी दाजीला, हा हा, ती बी दाजीला सुखा समाधानाने खाऊशी वाटाना, मस्ती चढली असं एका जणाची कमेंट आली मला.
टापा मारत टापा मारत.
पण कसं आहे, मी त्याला प्रति उत्तर दिलं दुपारच्या व्हिडिओमध्ये, असं काय नाही. आणि अजून एका ताईंची कमेंट आली मला की काय म्हणतो ते माहिती का, दाजी तुम्ही टेलरिंगचं काम शिका.
बरोबर बोलल्या की त्या, काय चुकीचं?
हा, तर लय भारी कमेंट केली बरं का ते, मी वाचली पण माझ्या काय डोक्यात येईना ती. पण काय माहिती का भावानं बहिण, आता ही बायकोचं एवढं ही मानकोट फिनकोट जाम झालं, बसता येईना उठता येईना, काय घरातली कामं करता येईना. हा, आणि मग ती दाजीची परिस्थिती नको व्हायला. मला मस्त वाटतंय आता 2-3 मसनीत घरात, जर दाजीने डोक्यात घेतलं नाही का महिन्यात शिकन मी सगळं. पण काय होतंय माहितीये का, हे बायको सारखी दाजीची परिस्थिती नको व्हायला, खाली मान घालून दुखत दुख इकडन दुख तिकडन. हा, एका जागेवर बसून काय आहे भावानं बहिण त्रास मरणाचा. म्हणून दाजी ती डोक्यात घेत नाही हो शिलाई मशीनचं. नाही तर दाजीला शिकायला काय आहे, पण बायकोला मी माग लागलोय, म्हणलं आपल्याला काहीतरी बाबा दाजीसाठी ही कर, काहीतरी डोकं चालव ना दाजीसाठी, बिझनेस फिझनेसचं पुढं काय अमकं तमकं.
चालू चालू चालू.
हा, अरे असे आश्वासन नको नको देऊ मला नुसतीच. हो मग असे आश्वासन जर दाजीला दिली तर दाजी कसं काय करायचं?
नाही दे.
तसं काय नाही, तालुका आल्या आल्या जरा भजी बी खाल्ली बरं का. मी काय एकट्यानेच नाही खाल्ली, सगळ्यांनीच खाल्ली. तुम्ही म्हणता ना कसं आहे, दाजीला एकतर बुक शिवाय जमत नाही. तुझा काय बिन बरोशी काय मी पाहुणे रावळे दिले सोडून तू एकट्यानेच गप्पा आणले असते. म्हणलं नाही बाबा, म्हणजे तसं काय होणार नाही दाजीकडून. आधी पाहुण्यांना चारण मग दाजी खाईन, तसा दाजी नाही हो. बरं जाऊन द्या, चला भावानं बहिण, लय उशीर झालाय तुम्हाला, व्हिडिओ जरा उशिराच येईल, तर नक्कीच दाजीचा व्हिडिओ बघा. आता चाल झालाय बेत गडेभर आपलं 5-10 मिनिटांनी तर चणचणीत झणझणीत आपलं वांगा होणार बायकोनी केलेलं आणि दाजीवर कोरपू खाणार. होय हो ना. चला मग बाय बाय सगळ्यांना भावांनो बहिण. उद्या भेटू आता व्हिडिओ मध्ये. उद्या उद्या काय आहे? उद्याचं नियोजन काय आहे उद्या. चला मग बाय बाय.